नमो गुरवे वासुदेवाय. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज गोंडगावी श्री अंबादास यांच्या श्री महारुद्र स्वाहाकारासाठी आले होते. ह्या श्री महारुद्र स्वाहाकाराच्या कामात पाथरी गावच्या बाळेराव चौधरी, शामराव चौधरी इत्यादी लोकांनी अत्यंत उत्साहाने भाग घेतला होता. यज्ञाच्या पूर्णाहुतीच्या दिवशी शामराव चौधरींच्या घरचे लोक श्री यज्ञनारायणाचे आणि श्री स्वामी महाराजांचे दर्शन घेण्यासाठी आले होते. ह्या सर्वांच्यात शामरावांची दोन वर्षांची कन्यासुद्धा आली होती. ही मुलगी अचानक आजारी पडली आणि ह्या आजारपणातच तिचा मृत्यू झाला. त्यामुळे सारेच वातावरण शोकमय झाले. त्यातच ब्राह्मणांना देण्यासाठीची दक्षिणा चौधरींच्या जवळ होती, म्हणून त्यांना एक जण यज्ञमंडपात घेऊन जाण्यासाठी बोलवायला आला. पण तिथली परिस्थिती पाहून तो त्यांना पैसे देण्यासंबंधीचा निरोप न देताच निघून गेला व त्यांनी सर्व हकीकत श्री स्वामी महाराजांच्या कानावर घातली. ते ऐकून श्री स्वामी महाराज यज्ञमंडपातून उठून जिथे त्या मुलीचा मृत्यू झाला होता तिथे गेले आणि त्यांनी आपल्या कमंडलूतील पाणी त्या मुलीच्या मृतदेहावर शिंपडले. श्री स्वामी महाराजांच्या हस्तस्पर्शाने पवित्र झालेल्या त्या दिव्य आणि अमृतसमान पाण्याचा स्पर्श होताच ती परत श्वास घेऊ लागली आणि थोड्याच वेळात ती आपल्या आईचे दूधसुद्धा पिऊ लागली. हे भयंकर संकट दूर झाल्यावर तिथे असलेल्या लोकांना खूप आनंद झाला आणि त्यांनी श्री स्वामी महाराजांचा जय जयकार केला. ह्या प्रसंगामुळे शामराव चौधरींची श्री स्वामी महाराजांवरील श्रद्धा आणखीनच दृढ झाली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.